महाराष्ट्र, मी संदीप गाडवे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा शाखा प्रमुख. आपल्या प्रभाग बावन्नमध्ये दोन असे शौचालय आहेत की गेले दोन वर्षापासून या शौचालयाचे उद्घाटन होऊन हे शौचालय बंद आहे. नागरिकांच्या उपयोगामध्ये न येता काही स्टोरेज सामानांसाठी वापर करण्यात येत आहे. पण अक्षरशः ही दुर्दैवी गोष्ट आहे, कारण की दोन्ही शौचालयाचे उद्घाटन हे विधानसभा सदस्य, एका युनिट नंबर सातचं उद्घाटन आशिष शेलार साहेबांनी केलेलं, तर दुसऱ्या युनिट नंबर एकतीसच्या टॉयलेटचं उद्घाटन अमित साटम साहेबांनी केलं. तर असे आपले जे सन्माननीय सदस्य आहेत विधिमंडळाचे, त्यांचा जर त्यांना जर असे त्यांच्या हाताने जर उद्घाटन होऊन जर दोन दोन वर्ष असे टॉयलेट बंद राहिले तर खरोखर ही आपल्याला ही आपल्यासाठी म्हणजे एक निर्लज्ज अशी आपली स्वतःचीच भावना आहे की आपण हे टॉयलेट बघून सुद्धा आपण याचा वापर न करून आज इकडची जनता जंगलामध्ये शौचालयाला जाते आणि बिबट्याचा त्याच्यात शिकार होतात. पण मग जर महानगरपालिकेने ह्या वास्तूला जर कुठल्या संस्थेला दिलं असेल तर त्या संस्थेने या दोन वर्षाची त्यांच्याकडनं काय फाईन घेतली, त्यांना का ब्लॅकलिस्ट केलं नाही? ब्लॅकलिस्ट केलं तर अशा संस्थांना याच्या पुढे आणि ज्यांनी या संस्थांसाठी शिफारस केली असेल त्या लोकांवर कायदेशीर कारवाई व्हावी, ही माझी शाखा प्रमुख म्हणून महानगरपालिकेला मागणी असेल.